पोलिसांची गस्त, अट्टल घरफोड्या ताब्यात, गुन्हे शोध पथकाची कामगिरी. अट्टल घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने गस्तीदरम्यान बेड्या ठोकल्या आहेत. कारवाईत घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. फिर्यादी स्नेहा किशोर पाटेकर, राहणार विश्वेश्वराय अपार्टमेंट, चेहडी पंपिंग, नाशिक रोड, नाशिक यांची व फिर्यादी सुप्रिया रावसाहेब विघे, राहणार शीतल रेसिडेन्सी, फुलेनगर, पळसे, नाशिक रोड, नाशिक यांचे बंद घराची चोरी घरफोडी झाली होती. नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे रात्रीपाळीचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे आदी गुन्हे शोध तीन ऑक्टोबर रोजी गस्त करीत असताना त्यांना सिटीलिंक बस डेपो, सिन्नर फाटा परिसरात सराईत अट्टल घरफोडी करणारा गुन्हेगार सागर गरड हा संशयितरित्या फिरताना दिसून आला. त्याला पथकाने शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पोलिसी खाक्या दाखविताच त्याने नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील दोन घरफोड्या केल्याचे निष्पन्न झाले. सोन्याची चेन मिळून एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली आहे.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये मालमत्तेचे विरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे येथे दाखल असणाऱ्या सी आर नंबर एक चारशे ऐंशी आणि चारशे चारशे शहाऐंशी आणि चारशे सत्त्याऐंशी हे दोन मालमत्तेविरुद्धचे गुन्हे म्हणजे घरफोडीचे गुन्हे या संदर्भाचा तपास पोलीस हवालदार विशाल पाटील आणि गुन्हे शोध पथकाचे अंमलदार हे करत होते. त्यांना काल रात्री रात्रगर रात्रगस्त करत असताना सिटीलिंक बस डेपो सिन्नर फाटा या परिसरामध्ये अट्टल गुन्हेगार सागर गरड हा येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी परिसरामध्ये सापळा रचून त्याला शिताफीने ताब्यात घेतलं आणि पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याच्याकडनं वरील दोनही गुन्हेगार गुन्ह्यांची उकल करण्यात त्यांना यश आलेलं आहे. सदर दोनही घरफोड्या या त्याने केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या दोन्ही घरफोड्यांमध्ये एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयाचा सोने व इतर मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोडचे पी आय जितेंद्र सपकाळे व डी बी पथक यांनी केलेली आहे. या संपूर्ण कारवाईमध्ये या संपूर्ण कारवाईमध्ये विशाल पाटील यांनी महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे त्यांचं आम्ही यथोचित बक्षीस देऊन शिफारस करणार आहोत.
संशयित आरोपींवर आधीचे पण काही आहे का गुन्हे?
त्याबाबतचा आम्ही तपास करत आहोत. त्याचप्रमाणे त्याच्याकडनं अधिकाधिक गुन्हे उकल करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.